अकोले पंचायत समिती शिक्षण विभागात पवित्र कार्य करणारे रक्षकच भक्षक झाले का, असा सवाल पालक विद्यार्थी वर्गाला पडला आहे. अकोले पंचायत समिती शिक्षण विभाग हा नेहमीच चर्चेत असतो. मात्र गेल्या आठ वर्षांपासून अकोले पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी पद हे प्रभारी असून अकोले पंचायत समितीच्या अनेक विभागावर प्रभारी राज सुरू आहे. शिक्षण विभागाकडे सर्वांचे लक्ष असते. शिक्षण विभागाने देखील गेल्या दोन वर्षांमध्ये जिल्ह्यात व राज्यात तालुक्यातील अनेक मुले शिष्यवृत्ती, विविध स्पर्धा परीक्षेत चांगले घवघवीत यश प्राप्त केले आहे. मात्र नक्कीच दुसरीकडे पाहिले तर या पंचायत समिती शिक्षण विभागात मोठ्या प्रमाणात गटबाजी आहे. चांगले काम करणाऱ्या अधिकाऱ्याला बदनाम करणारी एक टोळी या ठिकाणी कार्यरत आहे. या शिक्षकांमध्ये व अधिकाऱ्यांमध्ये जो कलगीतुरा सुरू झाला आहे तो कलगीतुरा पंचायत समितीच्या शिक्षण विभागातीलच काही जण करत आहे. या पंचायत समितीमध्ये अनेक शिक्षक जिल्ह्यातील निलंबन करून या ठिकाणी पाठवले. ते शिक्षक या ठिकाणी मुख्यालयात येत नाही, फक्त पगारापुरते येतात, मग जातात तरी कुठे? शासनाने यांना प्रायश्चित्त म्हणून निलंबन केले. त्यांना अकोले पंचायत समितीच्या मुख्यालयात हजर राहणे बंधनकारक असताना हे निलंबित सर्व शिक्षक राजकीय नेत्यांचे लागेबंदी असणारे आहेत. हे या ठिकाणी येत नाहीत, फक्त पगाराच्या दिवशी येऊन सही करून पगाराचे मालक बनलेत. यांनी असे कोणते चांगले काम केले म्हणून शासनाने त्यांना निलंबित केले? यांनी त्यांच्या शाळेवर चुका केल्या व राजकारण केले, त्याचे प्रायश्चित्त म्हणून त्यांचे निलंबन केले, त्यांना या ठिकाणी पाठवले. मात्र या मुख्यालयात ते कधी हजर राहत नाही, पगाराच्या दिवशी येऊनच हजर राहतात. यांच्यावर राज्याचे शिक्षण मंत्री कारवाई करणार का? याबाबत एक पत्र राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे पाठवण्यात आले असून या निलंबन झालेल्या शिक्षकांचे पगार मुख्यालयात न राहता कसे करतात याची देखील चौकशी होणे आता काळाची गरज आहे. राहिला विषय, गेल्या आठ वर्षांपासून या पंचायत समिती गट शिक्षण विभागात प्रभारी राज सुरू आहे. आठ वर्षांमध्ये काय शिक्षणामध्ये प्रगती केली? प्रभारी गट शिक्षणाधिकारी म्हणून विद्यमान विस्तार अधिकारी अरविंद कुमावत यांनी काय विकासात्मक कामे केले याची देखील चौकशी झाली पाहिजे. याची देखील एक फाईल शिक्षण मंत्र्यांकडे दाखल झाली आहे. फक्त पद गेल्यानंतर दुसऱ्या अधिकाऱ्यांनी पदभार घेतल्यानंतर काही कामे चांगले होत असल्यानंतर एकमेकांचे पाय खेचण्याचे काम याच विभागात सुरू असल्याचे चित्र पाहावयास मिळते. जो चुकत नाही तो माणूस नाही, जो चुकून सुधारतो तो माणूस आणि जो चूक करतच नाही तो परमेश्वर. अधिकारी चांगला काम करत असेल तर त्याचे कौतुक झालेच पाहिजे, जो चुकत असेल त्याला सांगितलेच पाहिजे. आठ वर्षांमध्ये किती चुका झाल्यात, किती जणांना त्रास झाला, कुठे कुठे माशी शिंकली याचे सर्व पुरावे Gavkari Newsकडे आहेत. या आठ वर्षातील देखील चौकशी होणे आता काळाची गरज आहे. त्या काळामध्ये देखील अनेक बदल्या झाल्या. त्या बदल्या कशा झाल्या, कोठे बसून झाल्यात, कोणाच्या आशीर्वादाने झाल्यात याची देखील चौकशी होणे आता काळाची गरज आहे.
आठ वर्षे सत्ता भोगल्यानंतर, सत्ता गेल्यानंतर माणूस काय करू शकतो हे गेल्या महिन्याभरापासून अकोले पंचायत समितीमध्ये दिसून येत आहे. विस्तार अधिकारी, प्रभारी गट शिक्षणाधिकारी झाल्यानंतर काय तोऱ्यात असतो आणि नंतर पद गेल्यानंतर कशी एकमेकांची जिरवाजिरवी करत असतो हे पाहावयाला मिळते. याच कार्यालयातून अनेकांना माहितीच्या अधिकारात माहिती मागवण्यासाठी काही जण अनेकांना, पालकांना, राजकीय नेत्यांना सांगत असतात. अशी कोणती माहिती मागवली जाते? शिक्षणाचे पवित्र कार्य सोडून राजकीय नेत्यांच्या पाठीमागे धावणारे हेच ते शिक्षण विभागातील काही अधिकारी व निलंबन केलेल्या शिक्षकांना आता तरी राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर या प्रकरणाकडे लक्ष घालणार का? अकोले पंचायत समिती शिक्षण विभागाचा कारभार सध्या शिक्षण मंत्र्यांच्या रडारावर आहे. या शिक्षण विभागातील एकाच वर्षाची चौकशी न होता नऊ वर्षाची चौकशी होणे ही काळाची गरज आहे. नऊ वर्षाच्या कार्यक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाला आहे. अनेक ठिकाणी खिचडी भात देखील गाजला. अनेक शाळेवर अचानक भेटी देऊन संध्याकाळी नेमकी कोणती तडजोडी झाल्या, यामध्ये शिक्षकांचे नेते होते का? अनेकांना तर पोलीस स्टेशनपर्यंत नेऊन अनेक शिक्षकांची जिरवाजिरवी करण्याचे देखील या काळात प्रकार झाले नाही का? एका हाताने टाळी वाजत नाही. पंचायत समिती शिक्षण विभागांमध्ये जो प्रकार सुरू आहे, एकमेकांचे पाय ओढण्याचे प्रकार सुरू आहेत, त्यामुळे शिक्षण विभागाचे लागतारे आता विशीवर टांगण्याचे काम पंचायत समितीच्या शिक्षण विभागातून सुरू आहे. त्यामुळे एक वर्षाच्या कारभाराची जी चौकशी सुरू आहे त्या पाठीमागील आठ वर्षाच्या काळातील देखील चौकशी होणे गरजेचे आहे. ज्या निलंबित झालेल्या शिक्षकांना मुख्यालयात राहणे बंधनकारक असतात, तरी देखील मुख्यालयात न राहता फक्त पगाराच्या दिवशी येऊन सही करून पगार घेतात, अशी कोणती त्यांनी शासनावर मेहरबानी केली का? त्यांना निलंबित करून निम्म्या पगारावर या ठिकाणी कोणतेही काम नसले, फक्त पगाराच्या दिवशी येऊन पगार घेऊन जाणे व इतर दिवशी राजकारण करणे. अनेक शिक्षकांनी पतसंस्था उघडल्या असून या पतसंस्थांमध्ये दिवसभर थांबतात व ज्या ठिकाणी शासनाने शिक्षक म्हणून नोकरी केली त्या ठिकाणी गावातीलच एखाद्या तरुणाला अल्पमानधनावर ठेवतात, त्यांच्याकडून काम करून घेतात. असा कोणता नियम शासनाने काढला याची चौकशी करून या शिक्षकांचे निलंबन न करता यांना सेवामुक्त करणे आता गरजेचे आहे व त्या ठिकाणी अनेक तरुणांना संधी द्यावी अशी मागणी होत आहे. पंचायत समितीमध्ये सध्या अधिकाऱ्यांमध्ये कलगीतुरा रंगला आहे. या कलगीतुऱ्यामध्ये शिक्षणाच्या आईचा घो अशी म्हणण्याची वेळ आता सुरू झाली आहे. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे स्वीय सहाय्यक हे अकोले तालुक्यातील भूमिपुत्र असून त्यांच्याकडे देखील तालुक्यातील अनेक शिक्षणप्रेमी व पालकवर्गाने तक्रारी केल्या आहेत. आता यावर शिक्षण मंत्री दीपक केसरकर काय लक्ष देणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले असले तरी आठ वर्षाच्या काळातील देखील प्रभारी गट शिक्षणाधिकारी यांची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी देखील होऊन एक निवेदन त्यांच्याकडे गेले आहे. त्यामुळे एक वर्ष व आठ वर्षामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी काम केले त्याचा देखील लेखाजोखा आता शिक्षण मंत्री स्वीकारतील का याकडे तालुक्याचे लक्ष वेधले आहे. Gavkari Newsसाठी bureau chief doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.